नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. शिक्षणाची गुणवत्ता सुधारण्यासाठी आणि शाळांची प्रत्यक्ष परिस्थिती तपासण्यासाठी Ulhasnagar महानगरपालिकेच्या प्रशासक तथा आयुक्त manisha awhale यांनी गुरुवारी मनपा शाळांचा अचानक पाहणी दौरा काढला. शाळांच्या भौतिक सुविधा, विद्यार्थ्यांची गुणवत्ता आणि प्रशासनाच्या कार्यक्षमतेची तपासणी करण्याच्या उद्देशाने घेतलेल्या या दौऱ्यात काही महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आले. Ulhasnagar महापालिकेच्या आयुक्त manisha awhale यांनी तत्कालीन आयुक्त विकास ढाकणे यांनी सुरू केलेल्या आदर्श शाळा या उपक्रमाला पुढे चालना देण्यासाठी शाळांमध्ये भेट देऊन विविध बाबींची पाहणी केली. यावेळी त्यांनी शाळा क्रमांक 8, 29 आणि 23मध्ये जाऊन विद्यार्थ्यांशी संवाद साधला आणि त्यांच्या शैक्षणिक प्रगतीची तपासणी केली. वाचन कौशल्य चाचणी दरम्यान शाळा क्रमांक 8मधील काही विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीमध्ये त्रुटी आढळून आल्याने त्या वर्गाच्या शिक्षिकेला कारणे दाखवा नोटीस बजावण्याचे आदेश देण्यात आले आहेत. तसेच गुणवत्तेत सुधारणा न झाल्यास संबंधित शिक्षकांविरुद्ध कठोर कारवाई करण्याचा इशाराही त्यांनी दिलाय. शाळा क्रमांक 8च्या परिसरात अनेक दिवसांपासून उभी असलेली नियमबाह्य टपरी शिक्षण व्यवस्थेला अडथळा ठरत आहे. यावर तातडीने कारवाई करण्याचे निर्देश आयुक्तांनी दिले. महापालिकेच्या अनधिकृत बांधकाम विभागाने या आदेशाची तात्काळ अंमलबजावणी करत संध्याकाळपर्यंत ही टपरी हटवली. याशिवाय शाळेच्या इमारतीच्या अपूर्ण बांधकामासंबंधीही आयुक्तांनी गांभीर्याने दखल घेतली. त्यांनी संबंधित अभियंत्यांना काम लवकर पूर्ण करून विद्यार्थ्यांसाठी आवश्यक सुविधा त्वरित उपलब्ध करण्याचे निर्देश दिले. शाळेच्या अभ्यासिकेच्या दुरुस्तीवरही त्यांनी विशेष लक्ष केंद्रित केले. या पाहणी दौऱ्यात सहाय्यक आयुक्त मयुरी कदम, प्रशासन अधिकारी कुंदा पंडित, बांधकाम अभियंता दीपक ढोले, विद्युत अभियंता हनुमंत खरात तसेच इतर अधिकारी उपस्थित होते. शिक्षण व्यवस्थेत सुधारणा करण्यासाठी महापालिका प्रशासनाचा हा सक्रिय दृष्टिकोन आगामी काळात शाळांच्या विकासासाठी महत्त्वाचा ठरणार आहे.